नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक. हे बघा, आता मी हा जो व्हिडिओ काढतोय हा प्रवराच्या कॅम्पसमधून काढतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर आहे किंवा कमी स्कोअर आहे पण एक जे काय आहे बजेट थोडं कॅपेबल आहे, तर ॲडमिशन प्रवरालाच पाहिजे. चांगलं कॉलेज आहे, कॅम्पससुद्धा एवढा चांगला आहे की खूप चांगला कॅम्पस आहे आणि पेशंट फ्लो इथे OPD असेल, IPD आहे. म्हणजे तुम्ही जर कॅम्पसमध्ये जर एंट्री केली तर तुम्हाला असं वाटणारच नाही की आपण कुठं बाहेर आलो आहे, कारण की कॅम्पस एवढा सुंदर आहे आणि त्यापेक्षासुद्धा जो काही पेशंट फ्लो आहे तो खूप जास्त आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना BAMSला ॲडमिशन घ्यायचं आहे प्रवराला आणि विथ हॉस्टेल मेस सुद्धा करायचं असेल तर एक 300 प्लसवाले असतील तर त्याच्यासाठी जे बजेट आहे ते थोडंसं वेगळं असेल आणि 300च्या आत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी बजेट थोडंसं वेगळं असेल. जर खरंच ॲडमिशन करायचं असेल प्रवरा मेडिकल कॉलेज आयुर्वेदाला तर फक्त आपल्याकडे 3च सीट अवेलेबल आहेत, कारण जस्ट आता माझी मीटिंग झालेली आहे आणि ॲडमिशन करायचं असेल तर आपण 100% ॲडमिशन हे करू शकतो. तर 2 कोटे आहेत, एक जसं आपलं मॅनेजमेंट पेड सीट असेल आणि एक सेल्फ फायनान्स म्हणून कोटा हा या वर्षीपासून झाला, जो की NRI Kota होता. तर या 2 कोट्यामधून जर कमी तरी स्कोअर असेल तुमचा 140 प्लस जरी तुमचा स्कोअर असेल पण बजेट हे एक ठीकठाक आहे. जसं इंटू 3 टाईम आपण स्टेटमधून जे काय आहे फीस पे करून ॲडमिशन घेतो तर त्यापेक्षा सुद्धा थोडंसं जास्त तुमचं बजेट असेल, कारण की तुम्ही जे ॲडमिशन घेता हे चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेता विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग आणि ऑल ऑफ हे बजेट तुमचं एक जास्तीत जास्त जरी आपण विचार केला तर एक समथिंग एक 45 लाखाच्या आसपास तुमचं बजेट पाहिजे विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग. तर यामध्ये आपण तुम्हाला इन्स्टॉलमेंट हे एक 3 ते 4 इन्स्टॉलमेंट आपण टोटली यामध्ये करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल BAMSला पण आतापर्यंत त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल डीमसाठी, जे 55,000 रुपये पेमेंट भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, तर ते रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आज रात्रमधून आपण रजिस्ट्रेशन करा किंवा उद्या 2 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनची ही मुदत आहे आणि पेमेंट फॅसिलिटी ही उद्या 5 वाजेपर्यंत आहे. रजिस्ट्रेशन करून प्रोसेस करावे लागेल. ऑफिसला कॉलेजला मी स्वतः तुमच्यासोबत येणार आणि ॲडमिशन तुमचं हे कन्फर्म करून घेणार, कारण की सीट फक्त 3 सीट आहेत आणि कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. जेव्हा मी कॉलेजला गेलो तिथंसुद्धा माझा 13वा नंबर होता. जेव्हा सरांशी माझी मीटिंग झाली तरीसुद्धा आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी स्कोअर होता, काही कॉलेजनी बुकिंग घेतल्या, काही बाकी आहेत, पण कमीत कमी बजेटमध्ये चांगलं कॉलेज जर म्हटलं तर प्रवराशिवाय मला तरी नाही वाटत की कुठलं चांगलं कॉलेज असेल. तुम्ही राऊंडमधून बाहेर पडला आहात स्टेट कोट्याच्या तर तुम्हाला एकमेव ऑप्शन हे एकदम बेस्ट आहे. निर्णय घ्या, योग्य निर्णय आहे आणि तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म करा. खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा.